नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेततळ्यावरती उभे आहोत. मित्रांनो, मागील आपली नारळाच्या सिरीजला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिलात, त्या बाबतीत तुमचं धन्यवाद. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत तो शेततलाव म्हणजे त्याच्या बाबतीत संपूर्ण माहिती, त्याला लागणारा खर्च, त्याची योजना, शेततलाव हा का महत्त्वाचा आहे या विषयावरती आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, म्हणजेच आमचा जो विचार आहे शेतीबाबतीतचा किंवा शेततळ्याच्या बाबतीतचा तो तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो, परवाच्या दिवशी मला एका शेतकऱ्याचा फोन आला. तर त्यांनी म्हटलं की माझ्याकडे पंधरा एकर जमीन आहे, मला फळबाग लावण्याची खूप इच्छा आहे, नारळ लावायची त्यांची इच्छा होती, परंतु माझ्याकडे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असणारं अपुरं पाणी, त्यामुळे मी ही बाग लावू शकत नाही. तर तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की आपण शेततळ्याचं महत्त्व किंवा शेततळ्याच्या बाबतीतल्या सर्व गोष्टींवरती एक व्हिडिओज बनवू. मित्रांनो, आज आपण या जमान्यामध्ये आहोत जिथे तंत्रज्ञान खूप सारं विकसित झालेलं आहे आणि त्या काळामध्ये आपल्या एका शेतकऱ्याने असं म्हणणं की माझ्याकडे पाणी नसल्यामुळं मी अशा अशा गोष्टी करू शकत नाही, हे काय मला पटलं नाही मित्रांनो. कारण आज जग कुठल्या कुठे चाललं आहे आणि आपण जर त्याच गोष्टींना तेच गोष्टींच्या अडचणी आपण सांगत राहिलो तर मला वाटतं की ते आपल्यासाठी अडचणीचं ठरेल. तर मित्रांनो, हा आमचा अर्ध्या एकराचा शेततलाव आहे आणि माझ्या काकांचा दुसऱ्या बाजूला अर्ध्या एकरांचा, म्हणजे हे संपूर्ण एक एकर क्षेत्र आहे. त्यावरती आम्ही दोन शेततळी केली आहेत आणि त्या त्याचं उत्तम नियोजन आम्ही केलं आहे. त्या बाबतीत आपण सविस्तर बोलणारच आहोत. परंतु मित्रांनो, ती गोष्ट जी मला खटकली त्या गोष्टीच्या बाबतीत मी तुम्हाला बोललो. तर मित्रांनो, साधारणतः आपल्याकडे म्हणजे मी ज्या भागात राहतो, मी प पूर्वीही बोललो की मी दुष्काळी भागात राहतो आणि त्या भागामध्ये जर कशी फळबाग किंवा अशा काही बागायती पिकं करण्याचा जर आपण विचार करत असाल तर शेततळं हा आपल्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. त्याचं कारण मी सांगतो. शेततळ्यातलं जे पाणी आहे ते म्हणजे आपल्या बँकमध्ये ठेवलेल्या सेव्हिंगसारखं असतं की आपण आपले पैसे जे बँकमध्ये ठेवतो आणि आपल्याला लागतील तसे आपण वापरू शकतो. तसा प्रकार शेततळ्याचा ज्या पाण्याचा असतो. कारण मित्रांनो, ज्या टायमात आपल्याला पाणी कमी पडेल त्या टायमात आपण या शेततळ्यातल्या पाण्याचा उपयोग करू शकतो. कारण असं होतं की आमच्या भागामध्ये विहिरी किंवा बोरवेल्स जे आहेत ते मार्च महिन्यानंतर कमी व्हायला लागतात आणि मे मे महिन्यापर्यंत बऱ्यापैकी ते कमी होऊन जातात. त्या टायमामध्ये आम्ही या शेततळ्याच्या पाण्याचा उपयोग करणार आहोत. तोपर्यंत आम्हाला याची काही आवश्यकता नाही, परंतु आपण हे डिपॉझिट त्याच्यामध्ये करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, आता स सर्वसाधारण विचार करायचं म्हटलं तर शेततळे करताना आपल्याला एक प्रश्न पडतो की शेततळ्याची जी जमीन आहे, जे जमीन आहे जी शेततळ्याखाली गुंतणार आहे ती कायमस्वरूपी आपल्याला काही उपयोगाची राहणार नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी अर्धा एकर जमीन आहे त्याच्यावर जर माझी चार एकर बाग भागत असेल तर मला ही अर्धा एकर जमीन गुंतवण्यासाठी काहीही प्रॉब्लेम नाही. आणि मित्रांनो, हे जे शेततळं करण्यासाठी आहे, सरकार आपल्याला योजना देत आहे. मनरेगा म मनरेगामधून हे आपण शेततलाव घेतलेला आहे, मागेल त्याला शेततळे या योजनेमधून. तर या योजनेमधून सरकार आपल्याला सहा लाखांपर्यंत, माझ्या अंदाजे पावणे सहा ते सहा लाखापर्यंत ही मदत देत आहे. तर जो तलावाचा एक संपूर्ण खर्च आहे, तर तो तलावाचा खर्चही त्याच्यामध्ये भागून जातोय की संपूर्ण माझं, आता मी याच्यावरती पुढे चर्चा करेलच, पण माझी एक पूर्वनियोजन, जमिनीची निवड या गोष्टीवरती मी पहिल्यांदा बोलतो. मित्रांनो, आमच्या भागामध्ये, ज्या भागामध्ये मी राहतो त्या भागामध्ये साधारणतः दोन ते तीन फूट खोदलं तर एक साधारण दर्जाचा खडक आमच्याकडे लागतो. तर त्यानंतर एक कठीण खडक खाली वीस फुटाच्या आसपासच्या ह्याच्यामध्ये लागतो. तर आम्ही एक पूर्वनियोजनामध्ये गमतीशीर गोष्ट केली होती आणि ती आम्हाला खूप फायद्याची ठरली, त्याच्यामुळे आमचे एक लाख ते दीड लाख रुपये वाचले. तर आम्ही असं केलं होतं की जी वरची सुपीक माती आहे, आमच्या जमिनीचा एक थर आहे, तर तो थर एक जे सी बीच्या साह्याने बाजूला सरकवून ठेवला होता. शेजाऱ्यांच्याकडे तो एक शंभर ते दीडशे ट्रॅक्टर माती सरकवून ठेवली. याचा पुढे उपयोग आपल्याला असा असतो की ज्यावेळेस आपण शेततलाव पूर्ण खोदतो, कठीण खडक आपल्या ज्या भिंतीवरती येतो, ज्या साईडच्या भिंती असतात, तर त्यांना पूर्ण झाकण्यासाठी किंवा त्यांना पूर्ण समतल करण्यासाठी त्या मातीचा उपयोग होतो. तर मित्रांनो, ती माती आम्ही सरकवून ठेवल्यामुळे आमचे जवळजवळ लाख ते दीड लाख रुपये याच्या गोष्टीमध्ये आमचे पूर्ण बचत झाली. आणि ती गोष्ट खूप उपयोगी आहे, कारण माणसाच्या सुरुवातीला लक्षात येत नसतं की मी हे करू तर काय काय प्रश्न मला पडतात किंवा जे जे मला प्रश्न पडले त्या त्या प्रश्नांवरती मी चर्चा करणार आहे. तर पहिला प्रश्न हा होता की माती कुठून आणायची, त्याला खर्च किती येईल. तर तो प्रश्न हा सुटला की आम्ही जी सुपीक माती होती बाजूला काढून ठेवली आणि संपूर्ण तलाव ज्यावेळेस पूर्ण झाला त्यावेळेस आपण एल आरच्या साह्याने, जे एल आरच्या साह्याने आपण हे केलं होतं, तलाव खोदला होता, त्याच साह्याने आपण त्या माती वरती टाकून दिली आणि उत्तम प्रकारे त्याचा आम्हाला फायदा झाला. तर दुसरी गोष्ट अशी होती मित्रांनो की आमच्याकडे जो भाग आहे त्या ठिकाणी कठीण खडक लागण्याचे चान्सेस असतात, तर तिथे आम्हाला या ठिकाणी कठीण खडक लागला नाही, पूर्ण आमचं काम विदाऊट ब्लास्टिंग अशा ह्याने झालं, त्यामुळे आमचा शेततलावाचा एकूण खर्चही कमी झाला. मित्रांनो, याचा खर्चाचा जर विचार करायचंच म्हटलं तर साधारणतः एक आम्हाला जे शासनाची मदत आम्हाला जी मिळाली, तर त्या शासनाच्या मदतीच्या याच्यामध्ये आमचा संपूर्ण शेततलावाचा खर्च, जे खोदकामासाठी आम्हाला ब्लास्टिंग लागलेलं नाही, त्यामुळे आम्हाला एक कमीत कमी खर्च आम्हाला याच्यामध्ये झाला. आणि त्याच्यानंतरचा जो दुसरा याच्यासाठी खर्च असतो तो जो आहे ते प्लास्टिक जो आपण कागद त्याच्यावरती टाकतो, तर साधारणतः माझ्या या शेततलावाच्या पृष्ठभागावरती पंचवीसशे स्क्वेअर मीटर एवढा कागद आहे. तर ह्या कागदा कागदा म्हणजे कागदाचा जो खर्च आहे तो माझ्या अंदाजे साधारणतः शंभर रुपये स्क्वेअर मीटरच्या आसपासचा खर्च हा त्या कागदासाठी झाला. आणि तर आपण तसा जर विचार केला तर अडीच लाख रुपयांच्या आसपासचा हा कागद आणि तेवढीच साधारणतः जे खोदण्यासाठीचा जो कॉस्ट आहे, खर्च आहे, तेवढाच म्हणजे पाच लाख रुपयाचा जो निव्वळ खर्च आहे आणि वरून इकडून तिकडून हे कंपाऊंड वॉल आणि ह्या गोष्टी एक दीड एक लाखापर्यंत साधारणतः गेल्या, म्हणजे सहा लाखांच्या सहा ते साडेसहा लाखांच्या मधला हा संपूर्ण शेततळ्याचा खर्च आहे. मित्रांनो, आम्ही एक आयडिया चालवली आहे आमच्या काकांच्या आणि आमच्यामध्ये हा शेततलाव असल्यामुळे जी मधली या साईडला जी भिंत आहे, मी तुम्हाला नंतर दाखवेल, या साईडला जी भिंत आहे ती जी भिंत आहे ती एक कॉमन भिंत या ठिकाणी आम्ही ती केलेली आहे. त्यामुळे आमची काय झालं की आमची जागा जी प्रत्येकाला भिंतीसाठी वेगवेगळी लागणार होती ती दोघांच्या सोबत अशी भिंत केल्यामुळे ती कॉमन भिंत झाल्यामुळे आमची ही बऱ्याचपैकी जागा आम्हाला पाणीसाठ्यामध्ये त्याचा उपयोग झाला. मित्रांनो, याच्यात दुसरी गोष्ट आपण जर याचा विचार करायचा म्हटलं तर आपण शेतजमिनीमध्ये शेततळं करत असताना आपली जी जमीन निवडत असतो ती जमीन जी आपली संपूर्ण जमीन आहे त्याच्या जर वरच्या भागावरती थोड्याशा चढावरती असेल तर त्याचा आपल्याला अत्यंत उपयोग या ठिकाणी होत असतो. तर मित्रांनो, आमची जी जमीन आहे ती आमची जमीन ही वरच्या भागावरती आहे आणि आमची संपूर्ण जी जमीन आहे बाकीची ती आमची खाली आहे. त्यामुळे आमचं एक जुगाड चालतं या ठिकाणी. आमच्या भागामध्ये त्याला डेंगळा टाकणं असं म्हणतात, म्हणजे सक्शन मेकॅनिझम जे असतं पाण्याचं, त्या मेकॅनिझमच्या नुसार ते पाणी आमच्या पूर्ण शेतामध्ये जात आहे. इथून जवळजवळ तुम्हाला गंमत वाटेल पण जवळजवळ चारशे नळ्या आपण पाईप्स असतात ना, चारशे तीन इंचीचे चारशे पाईप्स जे आहेत त्याच्या लास्टच्या टोकापर्यंत जवळजवळ एक फूट त्याच्यावरती पाणी बाहेर निघतंय. अशा ठिकाणी आम्ही तलाव जो बनवला आहे त्याचा आम्हाला फायदा झाला आहे. याच्यामुळे एक पुढचा फायदा झाला की आम्हाला पंप सध्या तरी याच्यामध्ये पंप बसवण्याची गरज नाही किंवा लाईट आणि या गोष्टींची वाट पाहण्याची गरज नाही. ते आमचं ड्रिप इरिगेशनला सुद्धा याचं पाणी आरामशीर चालतंय. त्यामुळेच त्याचा एक विचार करत असताना आपण वरच्या भागामध्ये जर जमीन निवडली तर त्याचा आणखी एक फायदा आपल्याला या ठिकाणी होईल. मित्रांनो, आता पुढची गोष्ट जर विचार करायचा म्हटलं तर या तलावामध्ये पाणी किती साठेल? आता लिटर मिलीलिटर ह्या गोष्टींचा विचार केला तर माझ्या अंदाजाने ऐंशी ते पंच्याऐंशी लाख लिटर पाणी हे माझ्या तलावामध्ये साठवण क्षमता झालेली आहे. आता आपल्या भाषेत जर समजून घ्यायचं म्हटलं याला तर साधारणतः एक आपला पाच एच पीचा विहिरीमधला पंप असतो तो साधारणतः तीस ते चाळीस दिवस म्हणजे एक महिना ते सव्वा महिना एवढा या क्षमतेने पूर्ण क्षमतेने जर आठ तास दिवसातनं चालला तर ही पूर्ण शेततलाव भरण्याला एवढा वेळ लागेल. म्हणजेच उप जेवढा तलाव भरणा करण्यासाठी वेळ लागत असतो साधारणतः तेवढाच थोडाफार कमी जास्त वेळ हा त्याच्यातलं पाणी काढण्यासाठी लागत असतो. म्हणजे साधारणतः साधारणतः मित्रांनो आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साधारणतः दोन ते अडीच महिने आपल्याला याची जास्त गरज पडत असते. आठवड्याला आपण एक पाणी जर आठ तास द्यायचं म्हटलं आपल्या शेताला तरी आपण समजू शकता की चाळीस पाणी एक एकराचा जर विचार केला तर चाळीस पाणी, दोन एकराचा जर विचार केला तर वीस वीस पाणी याच्यामध्ये आपण ते पूर्ण देऊ शकतो. हा असा एक संपूर्ण याचं एक गणित आहे. आणि मित्रांनो, ह्याचा एक विचार करत असताना आपण शेत जमीन म्हणजे शेतजमीन ही निकामी होती आपल्या याच्या शेततळ्याखाली येते ती, याचा विचार न करता आपण हा विचार करायला पाहिजे की आपली बाकीची जमीन आहे, आपली जी राहिलेली जमीन आहे ती ओलिताखाली येते, याचा आपण प्रामुख्याने याचा विचार आपण ह्याच्या या ठिकाणी केला पाहिजे. कारण जी बागायती पिकं असतात, जी फळबाग आणि ह्या गोष्टींसारखी जी पिकं असतात त्याला जे उन्हाळ्यामध्ये पाण्याची एक अडचण येते, तर ती अडचण आपण या शेततळ्याच्या माध्यमातून आप हे करू शकता किंवा त्याची एक अडचण आपली दूर होईल असं एक साधारणतः वातावरण आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आम्ही जे काही गोष्टी आधी या केल्या, कारण पूर्ण शेततळाव म्हणजेच अगदी का जे याचं तारकुंपण आहे त्याच्यासोबत सर्व गोष्टी आम्ही ज्या पूर्ण केल्या, कारण तारकुंपण याच्यासाठी हे महत्त्वाचं असतंय, कारण जे जंगली प्राणी असतात आपल्या राणा शेतामध्ये फिरणारे ससे म्हणा, कुत्रे म्हणा, हे ह्या गोष्टी आहेत, ह्या त्याच्यामध्ये प पडण्याची शक्यता असते, त्यांचा जीव जाण्याची एक शक्यता असते. त्यामुळे पहिलं तर तुम्ही ज्यावेळेस त्याच्यामध्ये प्लास्टिक हे कागद टाकाल, त्यानंतर पहिली जी तुमची गोष्ट असेल, तुमचं पहिलं जे काम असेल, ते पहिलं काम म्हणजे याचं संपूर्ण कुंपण करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्याही दृष्टीने चांगलं आहे आणि वन्य प्राण्यांच्या जीवाच्या संरक्षणासाठीही ते चांगलं आहे. कारण हे जर प्राणी पडले तर त्यांना वरती येता येत नाही, ते वरती येण्याचा प्रयत्न करतात आणि कापड फाडतात आणि त्यांचा जीवही जाण्याचा धोका या ठिकाणी असतो. मित्रांनो, मी तुम्हाला आता प्रत्यक्षात काही गोष्टी दाखवतो ज्या ज्या आम्ही या तलाव करताना काही विचार केले होते आणि आमची जे जुगाड आहे, जे आम्ही पाईपलाईनला जे आम्ही वरतून पाणी सोडतो तलावाला, तेही तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आपण ज्या जुगाडाबाबतीत चर्चा केली होती ते हे जुगाड आहे. मित्रांनो, हे पाणी जे आहे आतमध्ये सोडण्यासाठी हा जो पाईप आहे त्याचा आपण वापर करतो. आणि जे मी तुम्हाला म्हणलं की विदाऊट पंप आमचं जे पाणी आहे आमच्या शेताला जातं, तो हा एक जुगाड आहे मित्रांनो. तर याला आतमध्ये आपण पूर्ण फुल भरून आतमध्ये सोडलेलं आहे आणि याचं आपल्या आपण म्हणजे याला कुठल्याही बाहेरच्या फोर्सची गरज नाही किंवा गोष्टीची गरज नाही किंवा पंपाची गरज नाही, हे पाणी आमच्या शेतामध्ये जातं. आपण इकडच्या साईडला बघू शकता, हे असं जुगाड आहे. हे जे आहे आउटलाईट जे आहे त्याचं तुम्ही पाहू शकता आणि पाणी आतमध्ये सोडण्यासाठीचं जे आहे त्या दोघांनाही नंतर आपण इंटरकनेक्ट केलेलं आहे, आतमध्ये एकत्र कनेक्ट केलेलं आहे. कारण जर आपलं पाणी दोन्हीही पाईपमधनं आत सोडायचं म्हटलं तरी तेही शक्य होईल असं आपण केलेलं आहे. मित्रांनो, आता मी तुम्हाला याच्यासोबत बोलता बोलता सांगितलं होतं की आमच्या कॉमन भिंत आम्ही जे केलेली आहे, दोघांचं जे शेततळ आहे आमचं आणि आमच्या काकांचं, तर त्याचं मी तुम्हाला इकडे दाखवतो. या साईडला बघू शकता तुम्ही, कंपाऊंड संपूर्ण कंपाऊंड वॉल ही तारेचं कुंपण यासाठी या या ठिकाणी आपण बनवलेलं आहे, कारण वन्य प्राण्यांच्या किंवा ह्या गोष्टींच्या आपण बोलल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी काही प्रॉब्लेम होऊ नये किंवा त्या प्राण्यांनाही आपल्यामुळे कुठला प्रॉब्लेम होऊ होऊ नये. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही, हे आमच्या काकांचा शेत शेततळ आहे आणि हे आमचं आहे. तर हे पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय इकडच्या बाजूला ही कॉमन भिंत आहे आमची. तर या कॉमन भिंतीचा फायदा आम्हाला हा झाला आहे की आमच्या दोघांचंही जे सेपरेट याच्यासाठी जमीन अडकणार होती, जी जाणार होती ती गेली नाही आणि दोघांच्या मध्ये एक कॉमन या ठिकाणी भिंत तयार झालेली आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आपण शेततळं करत असताना एक प्रामुख्याने लक्षात घ्यायची बाब म्हणजे त्याचं वॉटर लेवल काढा, कारण आमच्याकडनं एक चूक झाली आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्या बाजूला जे पाणी आहे तिथे भिंत जास्त शिल्लक राहिली आणि तुम्ही जवळ आमच्या इथे इथे पाहू शकता इथे पाणी अगदीच एक दोन फुटांच्या पर्यंत वरती आलेलं आहे. तर हे ह्याच्यासाठी झालं आहे मित्रांनो की आम्ही ज्यावेळेस शेततळं ज्यावेळेस आम्ही करत होतो त्यावेळेस आम्ही एक गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, त्याचं जी वॉटर लेवलची जी पाईप असते ती आणली नाही आणि याची वॉटर लेवल आम्ही चेक केली नाही. तर ती वॉटर लेवल चेक नाही केल्यामुळं साधारणतः माझ्या अंदाजे एक तो दोन दिवस आमचा पंप याच्यामध्ये पाणी भरण्यासाठी चालला असता, तो या ठिकाणी आमचं नुकसान झालेलं आहे. तर या मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात, कारण आपण शेततळं करायला घेतल्यानंतर आपल्यालाही बरेचसे प्रश्न पडत असतात की मी का कशा प्रकारे या गोष्टींना चालवू, रन करू. कधी कधी आपल्याला प्रोफेशनल्सकडनं मदत मिळते, काही काही ठिकाणी आपण त्याचा कंटाळा करतो आणि आपल्याच लेवलवरती आपण चालू करत असतो. पण साधारणतः या ज्या गोष्टी असतात पंच्याहत्तर टक्के ज्यावेळेस शेततलाव पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही ती वॉटर लेवल रोजच्या रोज लक्ष देऊन तुम्ही रोजच्या रोज तलावावरती येऊन तुम्ही ते चेक करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे जे नुकसान आहे ते आपलं होत असतं. ऑपरेटर वगैरे जे असतात त्यांचे ते रोजची कामं असतात, त्यांना वाटतं की हे योग्य चाललं आहे, पण त्यांनाही लक्षात येत नसतं. वॉटर लेवल ही काही कुणाच्या नजरेने कळत नसते. वॉटर लेवल ही खूप सूक्ष्म गोष्टींच्या बाबतीमध्ये ती काम करत असते. तर ती जर वॉटर लेवल असते आज तर आमचं कमीत कमी दोन ते चार दिवस या ठिकाणी आमच्या तलावामध्ये जास्तीचं पाणी साठा झाला असता आणि दोन ते चार आठवडे म्हणजे साधारणतः एका एकराचा एक महिना जेवढं पाणी लागेल आमच्या नारळाच्या बागेला तेवढ्या पाण्याचं नुकसान आमच्या या ठिकाणी झालेलं आहे. तर त्याचाही एक सा साधारणतः विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कारण हा माझा जिवंत अनुभव आहे, मी काही कागदोपत्री किंवा पुस्तकी ज्ञान नाही आहे माझं. जे मला गोष्टी अनुभवल्या किंवा ज्या चुका माझ्या व्हायला लागल्या होत्या तर त्यांना मी तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आम्हाला एक लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. ज्यांना शेततलाव खोदायचा असेल किंवा ज्यांना पाण्याचा प्रॉब्लेम असेल आणि शेततलाव खोदण्याचा विचार करत असतील आणि त्यांना शेततलाव खोदावं की नाही हा प्रश्न असेल तर त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.